आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण, कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कोयना धरणाचे सहा दरवाजे उघडले, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे धरणातील पाणीसाठ्यात वेगाने वाढ होत आहे. सध्या धरणात 81.87 TMC, 77.79% पाणीसाठा जमा झाला असून 42,588 क्युसेस 3.67 TMC पाण्याची आवक सुरू आहे. धरणातील पाण्याची पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज शनिवारी सकाळी 11 वाजता कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे 4 फुटांनी उघडण्यात आले आहेत. या दरवाजांमधून 16,565 क्युसेस पाणी कोयना नदीपात्रात सोडण्यात येत आहे. या व्यतिरिक्त कोयना धरणाच्या पायथ्याशी असलेल्या विद्युतगृहाची दोन्ही युनिट्स सुरू असून त्यातून 2100 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे सध्या एकूण 18,665 क्युसेस पाणी कोयना नदीत सोडलं जात आहे. या पार्श्वभूमीवर कोयना नदीकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. स्थानिक प्रशासनाने नागरिकांना नदीकाठी न जाण्याचं आणि आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे. जलसंपदा विभाग आणि प्रशासन परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे. पुढील काही तासात पावसाचा जोर कायम राहिल्यास पाण्याचा विसर्ग आणखीन वाढण्याची शक्यता आहे. नागरिकांनी प्रशासनाकडून येणाऱ्या अधिकृत सूचनांचे पालन करावे, असे आवाहन करण्यात आलं आहे.